नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आपले व्हिडिओ काही वाईट नसतात, सगळे चांगले व्हिडिओ असतात. आणि मी एक कट्टर शिवकन्या आणि कट्टर भीमकन्या आहे बरं का. आणि कोणीही कोणीही शिवछत्रपती महाराजांबद्दल किंवा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कोणीही बोललेलं मी खपवून घेत नाही आणि घेणारही नाही बरं का. आमचे जर शिवसैनिक भीमसैनिक जर रस्त्यावरती उतरले तर तुम्ही जे हे वाईट बोलता तुम्हाला खूप महागात पडेल. आमच्या बापाने मोडाय शिकवलं, कुणापुढे झुकाय शिकवलं नाही, हे लक्षात ठेवा. नात आमचा नात करताना दहा वेळा विचार करा. तर व्हिडिओ आपला नक्कीच शेवटपर्यंत बघा. मी एक संघर्ष आहे, मी एक वेग संघर्ष, प्रत्येक गोष्टीचा संघर्ष करत आले आतापर्यंत बरं का. आणि आत्ताही माझी क परिस्थिती एवढी कठीण आहे ना, माझी तब्येत पण साथ देत नाही आहे मला. पण एका नराधमासाठी मला व्हिडिओ टाकायचा झाला. दोन दिवस मी इथे नव्हते, दोन दिवस व्हिडिओ पण सोडले नाही, नंदेकडे गेलेले मी. तर मी व्हिडिओ टाकलाच होता तो, नंदेकडे गेले होते तो काल व्हिडिओ टाकलेला, तिथून आल्यानंतर एक व्हिडिओ टाकला होता. मेथीची भाजी साफ करत असताना पण काही लोकं बघत नाहीत व्हिडिओ, व्हिडिओ ही करून पुढे जातात, व्हिडिओ ढकलून पुढे जातात, व्हिडिओ बघत नाही. व्हिडिओ बघितल्याशिवाय कोणतीही गोष्ट कळत पण नसते. आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या तुमच्या जवळ शेअर करतो, कारण की जेणेकरून तुम्ही बघाव्या आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला समजाव्या. ह्यासाठी डायरेक्ट येऊन तुम्ही काही बोलू नका. तर त्याच्यानंतर मी एवढा त्रास झालेला तरी मी लाईव्ह चालू केली संध्याकाळी. म्हटलं चला थोडा वेळ तरी करावी. लाईव्ह केली चालू तर एका नराधमाने काय कमेंट्स केली तर तुम्ही बघू शकता. एका ना नराधमाने मला अशी कमेंट्स केली आहे की छिनाल रिप्लाय पण देत नाही आई घाली, नाही छिनाल आई घाली रिप्लाय पण देत नाही. ह्या त्या भाडखाऊची कमेंट्स बरं का. अशी पहिलीच कमेंट्स केला त्यांनी सुरुवातीला, आणि सुरुवातीला कमेंट्स कर केला आणि त्याच कमेंट्सचा रिप्लाय देत नाही. ह्या कमेंट्सला रिप्लाय कोण देईल तेवढा सांगा. मी त्याला एवढं म्हटलं नालायकाला, मी एक कट्टर शिवकन्या, एक कट्टर भीमकन्या आहे, माझ्या नादाला लागू नको. तर त्यांनी खूप वाईट वाईट कमेंट्स केल्या बरं का. त्याच्यावरती हसायला लागला. कुठल्या जातीचा होता काय माहीत नाही बरं का. तर ह्या कट्टर एक शिवकन्या आणि भीमकन्याचा अपमान झाला आहे, तर माझा नाही तुमच्या सगळ्यांचा अपमान केला आहे त्याने.
मी कुणाबद्दल कधीच वाईट बोलत नाही आतापर्यंत, पण वाईट मला कोण बोलेल त्याला मी सोडत नाही. म्हणजे प्र सोडत नाही म्हणजे तिथल्या इथं उत्तर देते मी. जेवढा अन्याय सहन करणारा, अन्याय करणारा गुन्हेगार आहे तेवढाच अन्याय सहन करणारा जितकाच गुन्हेगार असतो. तर ह्याचा काय संबंध? ह्याला जर माझ्या लाईव्हला थांबायचं नाही किंवा माझे व्हिडिओ बघायचे नसतील तर तुम्ही व्हिडिओ बघू नका. तुमचा संबंध काय की तुम्ही असले घाण कमेंट्स करायचं? भाडखाव, तुझ्या आई पण छिनाल धंदेच करत असेल. तुझी आई, तुझा अख्खा खानदान तुझ्यापासून सुरुवात झाली असेल छिनाल धंदे काय असतात ते, समजलं का? आणि तू मेन म्हणजे आई घालायस, कुठं स्वतःची आई घालतोस जाऊन. तुला जर I my असती ना तर दुसऱ्याला असे कमेंट्स केले नसतील, I my घालायची भाषा केली नसतीस तू, समजलंस ना? आय मायचा विचार तरी कर. दुसऱ्याची आई म्हणजे तुझी पण आई येते, समजलंस ना? काय तुझी आई आहे म्हणून तुझ्या आईला वेगळं नाव आणि माझी आई माझ्या आईला वेगळं नाव असं नाही आहे, लक्षात ठेव. आई ही आई असते आणि स्वतःच्या आईची इज्जत सोशल मीडियावरती मांडतोयस, तुला तरी इज्जतच नाही भाडकाव. आणि काल मेन म्हणजे जानेवारी महिन्याचा पहिला दिवस आणि आपला भीमा कोरेगाव येथील शौर्य दिन हो दिवस होता तो. त्याच्या मी शुभेच्छा दिल्या होत्या, त्याला देत होते. त्याच्यासाठी पण तो को कुठला शौर्य दि दिवस कुठलं काय अशी भाषा त्याची होती बरं का. कुठला शौर्य दिवस, कुठली ती आणि काय. जास्तीत जास्त त्या नालायकाची ही ही जी कमेंट्स आहे ती व्हायरल झाली पाहिजे. नालायकाची, भाडखावची असल्या त्याला समजलं पाहिजे कुठला शौर्य दिवस. मी काल म्हटलं नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आपल्या भीमा कोरेगावमध्ये शौर्य दिनाच्या पण सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ह्याच्यामध्ये त्याला वाईट काय बोलले होते मी? हां, त्याने आल्या आल्या कमेंट्स मला अशी केली, छिनाल आई घाली, कमेंट्स पण वाचत नाही. तर छिनाल आहे ना, छिनाल धंदे तुझ्या आईने केलेत म्हणून तुझ्यासारखा असला बाजिंद्या पैदा झाला, बरोबर ना? तुझ्या आईने छिनाल धंदे केले. व्हिडिओ सगळ्यांनी पूर्णपणे बघा बघा. स्वतःच्या आईने छिनाल धंदे केले असतील ना तेव्हा तुझ्यासारखा असला आवळा आवलात पैदा झाला नराधम. मी कालपासून व्हिडिओ सोडणार होते पण कालपासून तब्येत ठीक नाही. आत्ता पण तब्येत ठीक नव्हती तरी म्हटलं आता चला लाईव्ह बंद केले आणि चला म्हटलं एक व्हिडिओ सोडूया. बऱ्याच जण मला म्हटले ताई व्हिडिओ सोडलास की नाही, कारण की जेव्हा त्यांनी कमेंट्स केली तेव्हा खूप सगळे लोकं होते चॅनलवरती. असल्या हरामखोरांना भर चौकात घेतलं पाहिजे. कोणाचा नाद करतो रे तू? एक शिवकन्या एक भीमकन्याचा नाद करतो का? हां, ऐ गं, मला मणक्याचा पण भयानक त्रास आहे बरं का. लय बेकार लोक आहेत बघा सोशल मीडियावरती, एवढे बेकार लोक आहेत ना, चॅनलवरती येऊ नको, जाऊ नको, धमक्या देतात, मला ट्रोल करतात, चॅनलवरती येऊ नको, लाईव्ह बंद कर, आताच्या आता हे कर. अरे ही भीमकन्या, ही शिवकन्या कधीच घाबरणार नाही कुणाला, समजलं ना? हां, तुम्ही मला ट्रोल करताय का? लाईव्ह बंद कर, हे बंद कर, चॅनल बंद कर. तुमच्या बापाचं घेऊन येते का मी इथे? हां, तुम्ही कशा जखमारी करायला येता का चॅनलवरती आमच्या गु खायला, फेक आयडिया काढून? तर चला सगळ्यांना बाय बाय.